ते आपल्याला फटाके दान करणार आहे, फटाके दान करणार आहे म्हणून पाय पडतोय विवेक. तो बघा स्काय. हा बघा, वाकून बघतोय. हा बघा, दिसतोय का चोर? पैसे बघा कोणा विवेक, तिकडं कोणा. आई शपथ, रॉनी कॉलमॅन. नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काचे Suyog vlogs मधून तो पुन्हा एकदा स्वागत करतोय. सकाळी सकाळी वाजलेच आपले दररोजचे पाच आणि आपण निघालोय जिमला. आणि आत्ताशी ना गर्दी वाढत चालली जिममध्ये. मला आज दाखवीन आज असली तर. काल तर फट्टे होती गर्दी आणि आज बघूया. आत्ता थंडी वाजते ना, उठायला जमत नाही. चार चारचा अलार्म लावतो तर चार ते साडेचार वाजतात. फटाफट आंघोळ करतो, तो तयारी करतो, निघतो. आणि आणि असं तशी सकाळी थंडी असते ना, तशी बाई दुपारची गरमी अशी होते ना, असं वाटतं ज्वालामुखीतून बाहेर पडतोय. डेंजर झालाय विषय आता. चांदो मामा आहेत. तर चला निघूया. कालला मस्त की चेस्ट मारले एकदम, चाळीचा डंबल घेतला, म्हणजे भरपूर महिन्यानंतर घेतला. तीसचा डंबल आपण दररोज घेतो, म्हणजे दर त्या जिमला घेतो. आणि चाळीसचा डंबल घेऊन जरा भारी वाटलं. मस्त बॉडी बघा आणि मजबूत झाले, मजबूत. अजून मजबूत बनवायची आपल्याला. आणि मेन म्हणजे आता कटिंग करायची आहे, ॲप्स हवेत आता. तर बघूया, गरमी चालू होऊ दे, मग ॲप्सच्या मागे लागणार आणि मस्त आहे की कोणता ना कोणता तरी कॉम्पिटिशन खेळणार हाय. आता बघूया. तुला तर फटकन जातो, जिम खोलतो आणि आणि जिम माझ्या अगोदर जाऊन असतात यार उभे, मग फटाफट तयारी करायला लागते मला. चला, जिम ओपन केली आहे. तर आतापर्यंत अजून कोण नाही आले. जाऊन तयारी करूया आणि रेडी राहूया. चला, आता आपण मागाशी जिममध्ये गर्दी होती खूप, व्हिडिओ करताना आली आणि ते मी एकटा होतो आणि त्यामुळे व्हिडिओ नाही बनवली. आता बनवतोय. आता ह्याचा वर्कआउट घेतोय. लेग्स आहेत, आहेत दोघं तिघं जण. मगाशी फुल भरलेली होती म्हणून बनवताना आली. ते कालची बॉडी पंप कसली आली खतरनाक. ॲप्स नाही यार, ॲप्स येतील तेव्हा दाखवणार, तेव्हा टी शर्ट काढून दाखवणार. आता बायसेपवरच खुश आहे. चला याचा वर्कआउट घेऊया.
हम्म मारतोय बघा कसे लंजेस. आज वर्कआउट घेतला याचा. नीट मार, नीट मार, नीट मार, मार मार. मजा आली, मजा आली. <laughs> वागतो आता. आता आपण चाललोय घरी. लवकर सुटलो कारण की माझा टायमिंगच तेवढा आहे, साडे दहापर्यंत थांबायचा. मग काय मी आपला वर्कआउट असेल तर थांबतो, नंतर आता येतो घरी. आणि ऊन बघा, ऊन काय खतरनाक लागतंय अक्षरशः ना, असं वाटतं करपवतंय. कोवळं ऊन आहे लय घाणेरडं, टोपी घालून पण लागते. जाऊन आता मस्त फ्रेश होईन घरी आणि बघूया आजचा दिवस कसा जातो आपला. चला जाऊ पटापट घरी. सिम्बा मासे खांबा असा झोपलाय, एकदम सुस्त झाला, एकदम सुस्त. चाला गुंतवता कुण्यासारखा. सिम्बा सिम्बा दात बघा असले सिम्बाचे, सिम्बा सारखे दात आहेत. त्या घरात जाऊन झोप. मग असं ताणतोय. आता आपण आलोय विवेककडे आणि आज मळब आहे. हे बघा अजून नाही. चला विवेककडे जाऊया. अरे डॉगीज बाय, भेंडी डॉगीज बाय दिसतातच मला. चाललंय. आणि गौऱ्या बाय, गौऱ्या बाय हे तुमचे पापड आहेत, तुमचे पापड आहेत. तोंड काय लपवतोय? मग काय केलं आलायस? कपडे गेला आलायस? बाई तुला फेमस करणार मी. असं थोडी असतं. दाखवायला ना बाई, मच्छीवाला आलाय, मच्छी घे जा. मग आपण दहा दहा वेळा तरी गेले. हा बघा आपण बघतोय, हा बघा दिसतोय का चोर? पैसे बघा कोण व्यक्ती का ना कोणा. आई शपथ, रॉनी कॉलमॅन. विवेक मासे घे. अरे मच्छीवाला आला. अरे डॉगीश भाई नको, डॉगीश भाई पण फिरतोय पाटणा. हा बघा. हा ये ये थांबलोय. चला आता मित्रांनो फटाक्यांचा पण आवाज यायला लागले. लवकर जवळ झाली आपली दिवाळी, मजा येणार आहे. बघूया दिवाळी कशी जाते आपली. पहिल्यासारखी मजा नाही, मग तशी पहिल्यासारखी मजा नाही राहिली. कारण की ना आमच्या ह्याच्यात आम्ही ना कधी म्हणजे एक आठवडा अगोदरच दिवाळी आली की फटाके फोडायला चालू करायचो. तेवढा आवाज पण येत नाही आता. आणि ते तिकडचं नळ आहे ना, तिथे पूर्ण फटाक्याने भरलेलं असायचं असं. आणि आज मळब होती बघा. चला आता जिमला जाऊया आपण, लेग्स मारूया. आणि ह्याची पोझिशन बघा, सुस्तावलेले बोके का उपयोगाचे नाही. तो बघा ई, सुस्तावलेला आहे. ऐट, अरे तो बघा काय नाही फरक पडत.
चल मस्त. Easy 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 मस्त. वन चल, two easy,
शाबास. to शाबास.
three easy,
three शाबास. चल. फोर शाबास.
four easy, five.
चल.
आता एकशे तीस बिना बेल्टचे, नाही सपोर्ट नाही काय नाही, फक्त स्वतः जीव मारायचं. <laughs> स्वतः जीव मारायचं फक्त एकशे तीस. बघा काय होतंय आज. आज फाडून टाकू फाडू.
टेकवायचं आहे फुल पुश. शाबास शाबास. चल
Easy easy easy.
अडकली अडकली दात गरम करतायत.
चल शाबास शाबास शाबास.
चल, कमॉन कमॉन, घुसणार घुसणार, चल इझी इझी.
चल कडक लावा बोली. शाबास
मस्त, आरामात जाऊ दे, आरामात जाऊ दे.
शाबास बबले. चल रे मस्त.
चल वन, मस्त, Easy easy. Two, चल इझी.
to मस्त. चल
थ्री इझी रे.
थ्री मस्त. चल मस्त रे.
Four, चल one more one more one more.
चल
Five, चल one more.
चल शाबास.
Easy easy, चल इझी चल.
Four tight up, chest up.
चल one easy, two easy, three easy.
तावडे लक्ष देऊ. शब्बास रे कल्प्या. काढलाय कडक काढलाय. चल तीन मार.
बस बस सेट हो.
शब्बास कल्प्या. फोर टाईट लाव.
Four tight up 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 up.
up up. चल
Speed ठेव जरा, काय थांबू नको खाली. पुश कर पुश कर, स्वतः पुश कर,
पुश कडक रे. वन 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 कल्प्या.
स्वतः पुश कर. कर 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 कर, मारतो दाबून मार.
चल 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 मारतोय मारतोय. एक जाय कडक घुस. पकडतोय. चल.
तर मित्रांनो आता हा ब्लॉग इथे एंड करतो. जर आजचा दिवस एकदम मजा आली, लेग्स बीस मारून जरा हेवी. आज एकशे तीस मारले बिना सपोर्टच्या आणि बिना पट्ट्याचे. आणि कसं त्या जिममध्ये मारायला काय नाही, पण हे लोक इथे वाट बघत असतात, त्याच्यामुळे मी इथे जेवतो. आणि उद्या आपण तिकडेच मारणार शोल्डर, मजा करू. आणि हे बघा आम- आपली चिमणी ना मेली, कारण की ना इकडची गॅलरी ओपन आहे नाही, तर कावळीवरनं तिला हे झालं, म्हणजे कावळ्यांनी बोचून बोचून ते मेली. आणि ते आपला सिम्बा पण त्याच्यात लटकत असतो तिथे. तर आता हा ब्लॉग इथे एंड करतो. तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. हे आपल्याला फटाके दान करणार आहे, फटाके दान करणार आहे म्हणून पाय पडतोय विवेक. तर बघा स्काय झिरो जेवलेलं.